नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. परम पूज्य श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज की जय.
परमपूजनीय श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज, साधकांचे मायबाप, बालयोगी आणि भगवान विष्णूचे अवतार असलेले ज्ञानोबा यांचा गाथेतील अभंगातून Haripath आचे अभंग आपण पाहतो. Haripath आचे अभंग हे सर्वसामान्य भक्तांना, साधकांना अतिशय लाभदायक आहेत, सोपे आहेत. परंतु ज्ञानोबा त्याचं जे रहस्य आहे, Haripath म्हणायला सोपे आहे, अर्थ सोपा आहे त्या अभंगांचा, परंतु ज्ञानोबा काही वेळेला त्यामध्ये जो गूढार्थ भरतात किंवा जे महत्वाचे तत्व सांगून जातात ते लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून ज्ञानोबांनी काल आपल्याला पुष्कळ सांगितलं. आज आपल्याला हा 25वा अभंग आहे आपला. तो झाला जप तप कर्म क्रिया नेम धर्म झाला. 24 झाला का? आज आता ह्या 25व्या अभंगामध्ये ज्ञानोबा सांगणार आहे. आता हा अभंग अतिशय महत्वाचा अभंग आहे. हे दोन अभंग आजचे जे आहेत ना, 25 आणि 26 हे दोन महत्वाचे अभंग आहेत. यामध्ये ज्ञानोबा सांगणार आहे, जाणीव नेणीव भगवंती नाही.
उच्चारणी पाही मोक्ष सदा. काय म्हणतात? जाणीव नेणीव भगवंती नाही. आता हे किती जरी वेळ वाचला आपण, जाणीव नेणीव भगवंती नाही, हे किती जरी वेळ वाचलं तरी आपल्याला काय कळेल? हे भगवंता, तुझ्यामध्ये जाणीव नाही, नेणीव नाही, म्हणजे काय झालं हे असं कळत नाही. म्हणून ज्ञानोबा काही वेळेला जे सांगून जातात ना ते फार दुर्बल होऊन जातात, सोपं वाटतं जणू. जाणीव म्हणजे जाणणं आणि नेणीव म्हणजे न जाणणं. नेणीवर जाणीवच्या पुन्हा शब्द येतो नेणीव. जाणणं आणि न जाणणं म्हणजे ज्ञान आणि अज्ञान, बरं का? जाणीव जे आहे, जाणणं जे आहे ते ज्ञान आहे. आम्ही आता हे जाणतो बा, आम्हाला कळतं, हे ज्ञान झालं. आणि आम्हाला कळत नाही बा, ते अज्ञान झालं. कळणं न कळणं, जाणीव नेणीव, ज्ञान अज्ञान भगवंती नाही. म्हणजे काय बुवा आहे ना, तसं गूढ आहे. कोणतं ज्ञान आणि अज्ञान भगवंतामध्ये नाहीये. आणि हा भगवंत कोण मग? त्याच्यामध्ये हे जाणीव आणि नेणीव नसलेला भगवंत कोण? तर हा भगवंत दुसरा कोणी नसून तो आत्मा आहे, ब्रह्म आहे. आत्म्यामध्ये जाणणं म्हणजे ते जे हे जे जगाचं ज्ञान आहे, लौकिक ज्ञान, ते ज्ञान नाही. आणि याच्या उलट जे अज्ञान आहे, जे आम्हाला कळत नाही, समजत नाही, ते अज्ञान आत्म्यामध्ये नाही. आत्म्यामध्ये अज्ञान नाही तर सापेक्ष जे ज्ञान आहे तेही नाही आहे. असा गूढ अर्थ आता या अभंगाचा आहे. आणि असं जर समजलं तरच या श्लोकाचा काहीतरी उपयोग आहे ना साधकांना, साधकाला तरच काहीतरी उपयोग होईल ना. तेव्हा आपल्या अंतःकरणामध्ये असलेला हा जो आत्मराज आहे, आत्मा आहे, हा आत्मा हे जे जाणणं आणि न जाणणं आहे त्याच्या पलीकडचा आहे. ज्ञान अज्ञानातीत आहे तो, सर्वातीत आहे तो, मुक्त का सगळ्यांच्या पलीकडे आहे.
असा जो आत्मराज आहे त्याचं नाव घ्या. तो हरी आहे, तो पांडुरंग आहे, तो दत्त आहे, तो राम आहे, तो कृष्ण आहे, तो गोविंद आहे. तेव्हा ज्ञानोबा साधक हरीचं नाव सांगतात खरं, परंतु हरी हरी जर कुठल्या एखाद्या मूर्तीला पाहून तुम्ही म्हणत असाल किंवा कुठल्या मंदिरातल्या देवाला पाहून म्हणत असाल तर ते वरवरच झालं नाही. म्हणून गहन असं जे आत्मतत्व आहे ते साधकांनो निदान तुम्ही तरी आत्म्याला स्मरून नाम जपा. आणि हा जो आत्मा आहे ना, त्या आत्म्याच्या ठिकाणी हे तुमचं जे जाणणं आहे, न जाणणं आहे, हे तिथं नाहीच आहे. तो आत्मा स्वयंभू आहे. स्वयंभू म्हणजे काय? स्वतः ज्ञान स्वरूप आहे. आणि त्याचं जे ज्ञान आहे ते आत्मज्ञान आहे. आत्म्याचं ज्ञान म्हणजे आत्मज्ञान म्हणून. आणि आत्मज्ञान आणि आत्मा भिन्न नाही तुला. आत्मज्ञान म्हटलं की आत्मा आलाच, आत्मा म्हटलं की आत्मज्ञान आलंच. जशी ही साखर आहे, साखर आहे आणि गोडी आहे तिला. साखर आणि तिची गोडी भिन्न नाही आहे, एकच आहे. त्या साखरेमुळेच गोडी पण आहे. म्हणून ही साखर गोडी असे दोन भाग करता येणार नाही तुम्हाला. तसं भगवंताचं म्हणजे आत्म्याचं जे ज्ञान आहे आणि त्याचं जे अज्ञान आहे ते त्याच्यामध्ये नाहीच आहे. परंतु जे ज्ञान आहे त्याला आत्मज्ञान असं म्हणतात. ते आत्म्याचं ज्ञान आणि तो आत्मा भिन्न नाहीये, वेगळे नाहीये ते. हे जर लक्षात ठेवलं तर हा Haripath ाचा अभंग म्हणताना आपल्याला आनंद येईल. बघा, जाणीव नेणीव भगवंती नाही ज्ञानोबा सांगितलेले. उच्चारणी पाही मोक्ष सदा. आणि मग ज्या आत्म्यामध्ये जाणीव म्हणजे अज्ञान नाही आणि तत्सापेक्ष जे लौकिक ज्ञान आहे तेही नाहीये, आणि तो शुद्ध स्वयंभू ज्ञानी म्हणजे आत्मज्ञानी आहे, मग त्याचं उच्चारण करताना तुम्हाला मोक्षच प्राप्त होणार, मुक्त होणार तुम्ही. त्या आत्म्याने मुक्त होऊ शकता तुम्ही. कोणता आत्मा? ज्याच्यामध्ये जाणीव आणि नेणीव नाहीये आणि जो स्वयंभू ज्ञानस्वरूप आहे, अशा ज्ञानस्वरूप आत्म्याचं तुम्ही जर उच्चारण केलं मग तुम्हाला मोक्ष आहे, मग तुम्ही मुक्त व्हाल. मुक्त होण्यासाठी आत्मज्ञानाशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण तो जो स्वतः मुक्त असतो ना, तो दुसऱ्याला मुक्त करू शकतो ना. दोन माणसं होती, मित्र होते ते.
आता काय झालं, त्यांनी रस्त्याने चालले असताना दोन छान, इकडच्या बाजूला एक झाड होतं, इकडच्या बाजूला दुसरं झाड होतं, छान झाड होतं. हा म्हणाला, अरे काय सुंदर झाड आहे रे, मग मी त्याला पकडतो. हा म्हणाला, इकडचं झाड तसंच आहे रे, मग त्याला मी पकडतो. दोघी गेले, दोघांनी झाडाला मिठ्या मारल्या. आता दोघांनी दोन झाडांना पकडलेलं आहे, मिठ्या मारलेल्या आहेत आणि एक म्हणतो, अरे तू मला सोडव रे. हा दुसरा म्हणतो, ए अरे तू मला सोडवणार आहे. काय झालं, तुम्हाला झाडाने पकडले का? कोणी कोणाला पकडले? तुम्ही झाडांना पकडलेले, म्हणून तुमचे हात बांधले गेले. याने इकडे झाड पकडलं म्हणून याचे हात इकडे बांधले गेले. आता दोन्ही बंदिस्त आहेत, बांधले गेलेले आहेत आणि ते म्हणतात मला सोडव. कोण कोणाला सोडेल आता सांगा? जे बंधनात असतात ते कधी कोणाला सोडू शकत नाही. हा नियम आहे, पण त्यांचे हात बांधलेले, संसारामध्ये अडकलेले आम्ही बंधनात आहोत आणि आम्हाला जर म्हटलं आम्हाला मोक्ष द्या ना हो, ते स्वतः बंधनात आहे. जे बंधनात असतात ते मोक्ष देऊ शकत नाही. आणि म्हणून मोक्ष देण्यासाठी जो आत्मा आहे तो स्वतंत्र आहे. तो देहात आहे पण देहाच्या बंधनात नाही. तो देहाशी बिलकुल नाही, त्याचा काही संबंध नाही. त्याच्या शक्तीने देह चालतो वगैरे सगळं ठीक आहे, परंतु तो म्हणतो मी असंग आहे, अलग आहे. असा जो अलग राहतो तो दुसऱ्याला बंधनातून मुक्त करू शकतो. खरं? म्हणून संन्यास घ्यायला पाहिजे. बरोबर आहे, पण संन्यासाशिवाय त्या घरची जी जी तुमची जी अहंभाव, मीपणा, आसक्ती, कामना, वासना त्या घरातल्या लोकांबद्दलच्या त्या जाणार कशा तुमच्या संसारात राहून मी अनासक्त आहे, वैराग्य आलं मला. संसारात राहतो, सगळ्यांना खाऊ घालतो, कमवतो, सगळ्यांना सगळे व्यवहार करतो आणि म्हणतो मी अनासक्त आहे. कठीण आहे म्हणणं. राहू शकतात हे संत पुरुष हे राहिलेले, परंतु हे भलतं कठीण आहे. म्हणून अनासक्त, वैराग्य संपन्न, विरक्त, अलग असा जो होतो तो दुसऱ्यालाही अलग करू शकतो. म्हणून ज्ञानोबा म्हणतात, जाणीव नेणीव भगवंती नाही. आणि मग उच्चारणी पाही मोक्ष सदा. आणि अशा नामाचा उच्चार केला, अशा भगवंताचा, अशा त्या आत्मराजाचा उच्चार केला तर तो आत्मराज तुम्हाला मोक्ष देईल, मुक्त करेल. म्हणून मुक्ती, मोक्ष, बंधनातून सुटका तेच करू शकतात की जे स्वतः मुक्त असतात. आता बघा ते पुढे म्हणतात, नारायण हरी उच्चार नामाचा. हा जो नारायण आहे, नरस्य आयनम इति नरा नारायण असा शब्दाचा अर्थ बरं का. नारायण शब्दाचा अर्थ लक्षात घ्या. नरस्य आयनम, नारायण म्हणजे कोण? की जो नराचं आयतन झालेलं आहे, नराचं स्वरूप झालेलं आहे, नराचं घर झालेलं आहे आयतन म्हणजे. असं नराचं घर झालेला तो जो असतो तो भगवान आत्मराज असतो. म्हणून नारायण या शब्दाचा अर्थ आत्माच आहे. कारण हा नारायण आपल्या घरामध्ये राहतो, देहारूपी. हे त्याचं घर आहे बरं, आपलं नाहीये. आपण काय म्हणतो, माझं घर आहे, माझा देह आहे, तुमचा नाहीये. तुम्ही म्हणा किती त्याला माझा माझा माझा, परंतु जो राहतो खरा त्याचं घर असं की नाही, हे तर खरं की नाही. तुम्ही ज्या घरामध्ये राहतात ते घर तुमचं केव्हा होतं? जर ते तुमचं अखंड राहिलं तर. पण तुम्हाला जर त्या घरातून काढून दिलं, हाकलून दिलं, मग तुमचं घर राहील का ते? मग तुम्ही तुमचं घर कधी सोडणारच नाही का? अहो पुष्कळ सोडून गेले हो, महाल सोडून गेले, राजवाडे सोडून गेले हो. तुम्ही तर काय असं घर बांधलेले आणि ते माझं माझं म्हणून गेले. मग एवढे मोठे मोठे निघून गेले. त्यांचं आता ते म्हणायला आले का अहो हा राजवाडा माझा आहे, हे घर माझं आहे. म्हणजे माणसाचं घर नाही. जरी त्यांनी ते बांधलेलं असलं किंवा कमवलेलं असलं किंवा काही केलेलं असलं तरी ते त्याचं नाही. त्याचं तेव्हा होतं की जेव्हा तो अखंड राहू शकतो, त्याला कोणी काढत नाही. इथून तर आपल्याला जावं लागतं. किती चांगलं घर बांधला तुम्ही, मरण येणार नाही का? मरणाने तर तुम्ही त्या घरातून बाहेर पडणारच आहात, तुम्हाला हाकलून देतील ना हो. त्याला आपण ठेवून घरामध्ये नाही हो, यांचं घर आहे, राहू द्यायचं.
प्रेत राखून ठेवतात तुम्ही घरामध्ये. अरे मग कसं काय तुझं घर राहिलं रे? मग खरा राहणारा कोण? जो कधीही जात नाही तो म्हणजे आत्माच आहे. आत्मा या देहामध्ये आहे आणि देहाच्या बाहेरही आहे ना, तुमच्या घरामध्ये. आत्मा आपल्या देहातही आहे. देह जरी गेला तरी आत्मा राहतो. मग जो देह गेला तरी राहतो आणि देह असतानाही राहतो, मग तो खरा मालक आहे. हे घर कोणाचं? आत्म्याचं. असं म्हणा ना. मला काय म्हणतात? पुन्हा काही नाही. म्हणून आत्मराज खरा आहे, आत्म्याचंच घर आहे. हा देह आत्म्याचा आहे. हे देहाचं जे घर आहे हे आत्म्याचं घर आहे. हे तुझं नाही बाबा. काय म्हणून झाला माझं घर, माझं घर, माझं घर. त्याला म्हणतात नारायण हरी नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रीग नाही. मग बरोबर आहे. ते जर आत्मराजाचं घर असेल तर या घरामध्ये मग कळी काळ म्हणजे हा जो यमराज आहे तो येणार नाही. आत्म्याला घ्यायला येतो का तो? नाही, त्याला काढायला येत नाही तो. तो यम, तो काळ केवढा जरी मोठा असला तरी त्या आत्म्याला तो घरातून काढू शकत नाही. आपल्याला मात्र घरातून काढून फेकून देतात दादा. म्हणून त्याला म्हणतात कळी काळाचा रीग नाही. त्या ठिकाणी कळी काल म्हणजे हा यम तिथे येऊ शकत नाही, काल येऊ शकत नाही त्याला घ्यायला, काढू शकत नाही त्याला घराबाहेर. नारायण हरी नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रीग नाही. म्हणून आपण मुखाने तरी निदान नारायण हरी नारायण हरी म्हणा. नारायण हरी म्हणत असताना त्या काळालाच भीती वाटते, नको रे बाबा तिथं नारायण हरी चाललेलं आहे. आणि तो नारायण शब्द उच्चारल्याबरोबर, तो हरी शब्द उच्चारल्याबरोबर, त्या आत्म्याचं नाम घेतल्याबरोबर तो काळ म्हणतो नको रे बाबा तिथून जायला, तो घेऊनच पळून जातो. म्हणून मरणापासून लवकर सुटका व्हावी, मरणानं आपल्याला भीती वाटू नये. मरणातून सुटका म्हणजे मरणाची भीती नाही, बरोबर लक्षात घ्या.
मरण तर येणारच आहे, देह घेतला तर सोडावं लागेल, तो जन्माला आला तो तो जातोय, ते तर होणारच आहे. परंतु मरताना भीती वाटायला नको, मरणाचं भय नको. आणि सगळ्यात जास्त माणसाला मरणाचंच भय वाटतं. आज जगामध्ये पहा तुम्ही, माणसं मरणाला फार भीतात आणि मरणाला भीत असल्यामुळे ते भयभीत होऊन देवाचंही नाव घेत नाही. मग वास्तविक जो देव त्यांना त्या भयापासून मुक्त करतो, मरणापासून नाही बरं, मरणाची जी भीती ना त्याच्यापासून तो मुक्त करतो देव. आणि मग त्याचं नाव घेणं, आयगन मायगन बाबा रे काय करतो काय मोठ्या मोठ्याने, त्या आईबाप तुला आता तिथून सोडायला येणार आहेत का? म्हणून मरताना तरी देवाचं नाव घ्या. देवाच्या नावाने तो कधी काळ येत नाही, त्याची भीती वाटत नाही, मरणाची भीती जाते आमची. आणि मरणाची ज्याला भीती नाहीये समजून घ्या तो मुक्त झाला. म्हणून प्रत्येक साधकाने, प्रत्येक भक्ताने भगवंताचं नाव घेत घेत जावं असं ज्ञानोबा म्हणतात. तेथे कवी काळाचा रीग नाही. अहो ज्ञानोबा असं सांगून राहिले, तेथील प्रमाण नेणवे वेदांशी. ज्ञानोबा सांगून राहिले, तुम्हाला काय सांगू हे साधक मित्रांनो, हे भक्तांनो, जिथं वेदांना सुद्धा तो आत्मा कळत नाही, कुठल्याही प्रमाणाने तो जाणता येत नाही. जी सहा प्रमाण आहेत, प्रत्यक्ष, अनुमान, शब्द प्रमाण, अनुपलब्धी, ही जी प्रमाण आहे त्या प्रमाणाने कुठल्याही प्रमाणाने तो जाणता येत नाही, ते प्रमाणातीत आहे. हे पाहिलंय आपण आता. तो आत्मराज जो आहे, जो आत्मा आहे आपल्या देहामध्ये असलेला किंवा बाहेर पसरलेला, तो वेदांनाही कळत नाही. का कळत नाही वेदांना? कारण वेद त्यांना शब्दाने जाणू इच्छितात, प्रमाणाने जाणू इच्छितात. आणि तो आत्मा तर शब्दांच्या पलीकडचा आहे, तो आत्मा तर प्रमाणांच्या पलीकडचा आहे, प्रमाणातीत आहे तो. म्हणून कुठल्याही प्रमाणाने तो वेदांना जाणता आलेला नाही. वेद तुम्हाला असं कधी सांगणार की हा बघ आत्मा, मी तुला दाखवतो, तेव्हा ते असं सांगतात की नेती नेती, न इति न इति, तो असा नाही, असा नाही, असा नाही, असं नाही. म्हणून आत्मा वेदांनाही सांगता आलेला नाही. मग असा जो आत्मा आहे तो प्रमाणातीत आहे, वेदांनाही जो जिथे कळत नाही असं ज्ञान म्हणतात.
तेथील प्रमाण नेणवे वेदाशी, ते जीवजंतूशी केवी कळे. अरे जिथं वेदांना कळलं नाही, वेद हे तर भगवंताचे श्वास आहेत, त्या आत्मश्वासातून वेद प्रकट झालेले आहेत. त्या वेदांना सुद्धा त्या आत्म्याचं वर्णन करता आलेलं नाहीये, त्यांना तो कळला नाही. तर मग हे जीव जंतू छोटे छोटे त्यांना काय कळणार आहे? तेव्हा जीव म्हणजे देहभावामध्ये असलेला देही. तेव्हा देहभावामध्ये असलेल्या देही माणसाला तो आत्मा कुठून कळेल? आणि जीव जंतूंना तर मुळीच कळणार नाही. ते जे जंत असतात, किडे असतात, मकोडे असतात, त्यांना कुठून कळणार? त्यांना काही बुद्धीच नाही बिचाऱ्यांना. जिथं माणसाला कळत नाही, माणूस जीव आहे. जीव म्हणजे काय? देहभावात येतो, मी देह आहे असं समजतो. तिथं देहभावामध्ये असलेल्या माणसाला जर तो आत्मा कळत नाहीये, मग जीव जंतूला कुठून कळेल? आणि काय सांगावं, हा देह सुटल्यानंतर पुढे आपल्याला त्या जीवभावामध्ये मध्ये आपल्याला एखाद्या जंताचं किंवा एखाद्या किड्याचं स्वरूप मिळालं, देह मिळाला तर मग तो मुळीच कळणार नाही. म्हणून देह हा मनुष्याचा लाभलेला आहे, फार भाग्याने लाभलेला आहे. या देहामध्ये थोडंफार आपल्याला समजतं, उमजतं, कळतं, कारण यामध्ये भगवंताने थोडीशी बुद्धी टाकून दिलेली आहे. त्या बुद्धीने थोडासा विचार होतो, म्हणून विचार करून थोडासा या देहामधून आपण त्या भगवंताला ओळखा असं ज्ञानोबा म्हणतात. भगवंताला ओळखण्यासाठी हा देह मिळालेला आपल्याला. त्या जगातल्या गोष्टी ओळखून ओळखून बस झाला आता. जगातल्या गोष्टी किती ओळखल्या तरी त्या आपल्या बरोबर येणाऱ्या नाही, नाशवान आहेत त्या सगळ्या. तो आत्मा शाश्वत आहे, चिरंतन आहे, त्याला ओळखा. म्हणून ज्ञानोबा आपल्याला पुन्हा पुन्हा सांगून राहिले की अरे त्या भगवंताचं नाव घ्या, त्या हरीचं नाव घ्या, त्या नारायणाचं नाव घ्या, तो अखंड राहणारा त्याचं नाव घ्या. तेथील प्रमाण नेणवे वेदाशी, ते जीवजंतूशी केवी कळे. ज्ञानदेवा नारायण पाठक ज्ञानदेव मला जे फळ मिळालं, मला जो फायदा झाला तो या नारायणाच्या पाठाने झालेला आहे. मी नारायणाचा पाठ करत आलो. पाठ करणे म्हणजे स्मरण करत आलो. मी या भगवंताचं स्मरण करत आलो, या भगवंताचा जप करत आलो. नारायण हरी नारायण हरी, काय जे केलं असेल मी ते केलं. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे. याचा परिणाम काय झाला ज्ञानोबा म्हणतात, मी अखंड नाम जप केला, मी स्वतः अखंड या नामाच्याच धुंदीत राहिलो, अखंड नाम जप करत राहिलो आणि त्या नामजपाने मला काय अनुभव आला, तर मला जिकडे तिकडे वैकुंठच वैकुंठ दिसायला लागलं. वैकुंठ आणखी कुठं नाहीये, हे वैकुंठ आपल्यामध्येच आहे आणि ते वैकुंठ म्हणजे ते सुख आपल्याला प्राप्त होतं, स्वर्गातलं अमृत. तो जो अमृताचा अनुभव आहे तो मला इथेच मिळाला. म्हणून ज्ञानोबांनी अमृतानुभव तुम्हाला सांगितला. जो त्यांना आला, जो अमृताचा अनुभव त्यांनी घेतला, तोच अमृताचा अनुभव ज्ञानोबांनी आपल्याला आतापर्यंत या ग्रंथामध्ये सांगितला. कशामुळे लाभला तो अमृताचा अनुभव? तर मी अखंड नाम जप केलं असं ज्ञानोबा. आणि ते जप करताना तो आत्मा, ते ब्रह्म, तेच माझ्या पुढे होते. आम्ही भरकटलो नाही कुठे कुठे, आम्ही माणसं मात्र भरकटून जातो. आम्ही फार चुका करतो. त्या आत्म्याला विसरून सगळीकडे सगळ्यांना ओळखायला पाहतो. किंबहुना त्याच्यामध्येच आम्हाला तो आत्मा आहे असं वाटतं. आत्मा तर आहे, सगळीकडे आहे, तो बाहेरही आहे, सगळीकडे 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 भरलेला आहे. परंतु बाहेरचा आत्मा सापडणार नाही तुम्हाला, कारण ते जे चैतन्य आहे ते अतिसूक्ष्म चैतन्य आहे. जशी हवा दिसत नाही त्या हवेपेक्षाही सूक्ष्म होते, आकाशापेक्षाही सूक्ष्म तत्व होते. ते तत्व तुम्हाला बाहेर कळणार नाही, दिसणार नाही. म्हणून त्याचा अनुभव आधी आत घ्या. ज्याने आत्मानुभव घेतला, ते आत्मतत्व जाणलं, त्याला ते कळलं ते देहामध्ये, आणि मग देहामध्ये ज्याला समजलं त्याला ते बाहेरही दिसायला लागलं.
अशा प्रकारचा हा ज्ञानोबांचा विचार विशेषतः साधकांसाठी अतिशय महत्वाचा, भक्तांसाठी विशेष महत्वाचा आहे. आणि म्हणून ज्ञानोबा कळकळीने सांगून राहिले की तुम्ही नाम जप करा, हरीचा जप करा. म्हणून हा 25वा अभंग आपण पाहिला. तेव्हा आजच्या सत्संगाला विश्राम देऊ. हरि ओम तत्सत.